राज ठाकरे म्हणजे शक्तीहीन झालेला वाघ असून असा वाघ लोकांना नको आहे, असे म्हणत उद्धव ठाकरे गटाच्या नेत्या किशोरी पेडणेकर यांनी राज ठाकरे यांच्यावर सडकून टीका केली आहे. राज ठाकरे यांनी अनेकदा भूमिका बदलली आहे. नुसती भूमिकाच नाही तर अनेकदा झेंडे देखील बदलले आहेत. त्यामुळे असा दात निघालेला, नखे काढलेला, शक्तीहीन आणि नुसता तोंडाने हवा मारणारा वाघ लोकांना नको असल्याचं किशोरी पेडणेकर यांनी म्हटलंय. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना बिनशर्त पाठिंबा जाहीर केलाय. त्यांनी पाठिंबा जाहीर केल्यानंतर महाविकास आघाडीच्या नेत्यांनी राज ठाकरे यांच्यावर टीका सुरू केली आहे. राज ठाकरे यांनी अनेक भूमिका बदलल्या असल्याचा आरोप महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून केला जातोय. राज ठाकरे हे भारतीय जनता पक्षाच्या दबावासमोर झुकले असल्याचा आरोप देखील महाविकास आघाडीच्या वतीनं केला जात आहे. यातच उद्धव ठाकरे यांच्या गटाच्या नेत्या किशोरी पेडणेकर यांनी देखील राज ठाकरे यांच्यावर सडकून टीका केली. राज ठाकरे यांनी गुढीपाडवा मेळाव्यात महायुतीला बिनशर्त पाठिंबा देत असल्याची घोषणा केली होती. असे असताना देखील पुन्हा पत्रकार परिषदेत कशाला घेतली, असा प्रश्न किशोरी पेडणेकर यांनी राज ठाकरे यांना विचारला आहे. राज ठाकरे यांनी मनसे हा पक्ष स्थापन केल्यापासून कायमच भूमिका बदलली आहे. 2019मध्ये त्यांनी लाव रे तो व्हिडिओ ही टॅगलाईन लोकप्रिय केली होती. मात्र त्यानंतर पुन्हा एकदा राज ठाकरे यांनी भूमिका बदलली असल्याचं किशोरी पेडणेकर यांनी म्हटलं आहे.